राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
मधल्या काळामध्ये मंगेशकर हॉस्पिटलला जी घटना घडली त्याच्याबद्दल खूप मोठ्या प्रमाणावर असंतोष आपल्याला पाहायला मिळाला. ती गोष्ट घटनाच अतिशय चुकीची घडलेली आहे. तिथं निश्चितपणे काहींच्या चुका झालेल्या आहेत. आता चूक झाली का नाही त्याच्याकरता चौकशी समिती नेमावी लागते. तुम्ही मुख्यमंत्र्यांचंही स्टेटमेंट बघितलं असेल, माझंही बघितलं असेल, आमचे प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य खात्याचे मंत्री आहेत त्यांचंही बघितलं असेल, किंवा आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांचंही बघितलं असेल. त्याच्यामध्ये समिती नेमली गेलेली आहे आणि त्यांचा अहवाल मागितला गेलेला आहे की बाबा ह्याच्यात नक्की काय दोष झालेला आहे आणि काय नक्की म्हणजे जे काही पेपरला बातम्या आल्यात किंवा तिथं पेशंट आला असताना इतके पैसे मागितले, अमुक केलं तमुक केलं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती काय आहे, कोण ह्याला जबाबदार आहे, त्याच्याबद्दल समितीचा अजून अहवाल माझ्याकडपर्यंत तरी पोचला नाही. मी त्याच्यामध्ये आत्ता माहिती घेत होतो, परंतु अजूनपर्यंत माझ्याकडे तो अहवाल आला नाही. आज मुख्यमंत्री ह्याच्यामध्ये होते राज आपल्या शहरामध्ये, मुख्यमंत्र्यांची माझी काही त्याच्याबद्दलची चर्चा झाली नाही, परंतु अहवाल आल्यानंतर त्याच्याबद्दलची पुढची कारवाई राज्य सरकार करेल.
ब्रीफिंग काही केलंय का अधिकाऱ्यांनी? तुम्हाला भेटले येऊन किंवा काय?
नाही नाही अधिकाऱ्यां मला मी आत्ता सांगितलं ते सगळे अधिकारी होते, समितीचे अधिकारी.